पाचवी शिष्यवृत्तीच्या परीक्षेतील दोन पेपरमधील सर्वात सोपा पेपर कोणता असेल तर तो पेपर दोन. म्हणजे मी नाही म्हणत आहे, सगळ्याच मुलांना पेपर दोन हा सोपा जातो. कारण पेपर वनमध्ये मराठी आणि गणित असल्यामुळं मराठीमध्ये पाठांतर खूप असतं. समानार्थी विरुद्धार्थी शब्द किंवा वाक्प्रचार, कोड्यातील म्हणी हे अतिशय किचकट विचारलं जातं आणि तिथं मुलांचे मार्क जाण्याची शक्यता जास्त असते किंवा जातातच. परंतु पेपर दोनमध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्तेमध्ये मुलांना चांगला स्कोर येतो. त्यातही त्यात इंग्रजी हा माझ्या दृष्टीने तरी, म्हणजे मुलंसुद्धा सांगतायत की इंग्रजी हा विषय त्यांना सोपा वाटतो, पण तरीसुद्धा सैनिकी स्कूल आणि नवोदयच्या परीक्षेमध्ये इंग्रजी नसल्यामुळं वर्षभर मुलं इंग्रजीची इतकी तयारी करत नाही. आता जे खास करून शिष्यवृत्तीची तयारी करतात त्यांची तयारी बऱ्यापैकी असते, परंतु बाकीच्यांची इंग्रजीची तयारी एवढी नसते. आणि मग जेव्हा ते शिष्यवृत्तीच्या पेपरसाठी तयारी करतात त्यावेळेस वोकॅबलरी म्हणजेच शब्दसंग्रहाच्या अडचणीमुळं, पाठांतर चांगलं नसल्यामुळं मुलांना प्रश्न कठीण जातात. तर आज आपण इंग्रजी विषयातील एक असा घटक घेऊन आलेलो आहोत की जेथे मुलांना पाहूनच चक्कर येते. नवनीतमधील हा घटक आहे पक्षी प्राणी त्यांचे आवाज, पिल्ले, माद्या, घरं. आणि याच्यामध्ये नवनीतने जे दोन पानं दिलेले आहेत, प्राणी पक्षी त्यांचे आवाज, घरं, त्यांच्या माद्या, त्यांची पिल्लं, ते इतके किचकट वाटतात ना, ते पाहूनच चक्कर येते. पोरांना असं वाटतं अरे पाठांतर होणार कधी आपल्याला. पण एक गोष्ट लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारची परीक्षा ज्यांनी आयोजित केलेली असते किंवा जे परीक्षा घेत असतात त्यांनी दोन गोष्टी आपल्याला दिलेल्या असतात. एक त्यांचा सिलेबस आणि दुसरं त्यांनी परीक्षेमध्ये आपल्याला दिलेल्या प्रश्नपत्रिका. हे दोन स्रोत आपल्याला अभ्यासासाठी असतात. सिलेबस नेमका काय आहे, सिलेबसमध्ये काय विचारलं जात आहे आणि परीक्षेला नेमके प्रश्न कसे विचारले जातात त्याच्यावर, या दोन गोष्टीवरून आपण आपल्या अभ्यासाची तयारी करायची असते. उगाच कुठलाही घटक घेतला आणि लागले पाठांतराला असं करायचं नाही. काही पाठांतर करून उपयोगच नाही ना. सिलेबसमध्ये ते आहे का? ओके, जर आहे तर मग प्रश्न कसे विचारलेले आहेत त्याच्यावर अद्याप आजपर्यंत हे पाहिलं पाहिजे. आता हा जो घटक आहे ना तो आपल्या सिलेबसमध्ये आहे का पाहू आपण. नवनीतमध्ये सुरुवातीलाच त्यांनी सिलेबसची पण एक कॉपी दिलेली आहे, ती आपण पाहू. इथं बघा, इंग्रजी तृतीय भाषा पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण. बाराव्या नंबरला सिलेबसमध्ये त्यांनी पक्षी प्राणी त्यांच्या माद्या, त्यांची पिल्लं, त्यांचे राहण्याचे ठिकाणं आणि त्यांचे आवाज अशी एक ओळ दिलेली आहे. आता यांनी ही अधिकृत वेबसाईटवरून आहे तशीच कॉपी घेतलेली आहे. तर आपल्याला फक्त एवढंच सांगितलंय, कुठले प्राणी, कुठले पक्षी, कोणकोणत्या माद्या, कोणकोणते पिल्लं, नेमके कोणत्या प्रकारचे आवाज, हे काहीही दिलं नाही. बघा आता घटक तर सिलेबसमध्ये एवढाच दिलाय, एकदम डिटेल्स तर याच्यामध्ये काही दिलेलं नाही. पण गाईड्समध्ये प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी याच्यावर गाईड्स तयार केलेले आहेत त्यांनी भरपूर भरमसाठ डेटा याच्यावर दिलेला आहे, खूप माहिती दिलेली आहे. इतके प्राणी, पिल्लं, पक्षी त्यांचे आवाज दिलेले आहेत ना, मुलांना चक्कर यायचे राहिले फार. बघा ना, एवढं पाठांतर होणार कधी ना. पण मी तुम्हाला सांगतो, आता हा सिलेबसमध्ये तर आपण बघितलाय घटक कुठं आहे. आता याच्यावर नेमके कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत का, बघा किती डेटा दिलेला आहे यांनी. एवढंच नाही, पाठीमागच्या पेजेसवर पण आहे. पाठीमागून एक पान आहे बघा. बघा सुरुवातीपासून दाखवतो मी तुम्हाला. बघा एवढी माहिती नवनीतमध्ये आहे. आता एवढी माहिती जर तुम्हाला पाठ करायची म्हटलं तर ही काही सोपी गोष्ट नाही. बघा आता मी जी तुम्हाला माहिती देणार आहे ना इथं तेवढीच पाठ करायची. तो गाईड मी बाजूला ठेवलेला आहे, त्याच्यातलं काहीही पाठांतर करायचं नाही. ते दोन्ही पानं तुम्ही वाचू नका, मी जे सांगतोय तेवढंच बघा. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांनाही पाठवा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आत्तापर्यंत किती वेळा प्रश्न विचारलाय? पाच वेळा विचारलाय. परीक्षा किती वेळा झाली दोन हजार सतराच्या नवीन अभ्यासक्रमानुसार? सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस, बावीस, तेवीस, म्हणजे सात वेळा झाली. त्यातल्या पाच वेळा विचारलाय. कधी कधी विचारलाय? दोन हजार सतरा, अठरा, वीस, एकवीस आणि तेवीस, म्हणजे बावीसला विचारलेलं नाही आहे आणि एकोणीसला विचारलेलं नाही. चला पाहू आपण प्राणी आणि त्यांचे आवाज. सगळ्यात महत्त्वाचं प्राणी आणि त्यांचे आवाज. पक्षी आणि त्यांचे आवाजसुद्धा लक्षात नाही ठेवले तरी चालेल. त्यांचे घरटे, घरं, त्यांच्या माद्या, पिल्लं काही लक्षात ठेवू नका. जे मी सांगतोय तेवढंच लक्षात ठेवा. बघा डॉग, बियर आणि टायगर यांचा मी एक गट केला आहे. ह्या तिघांचा एक आवाज आहे ग्रॉल्स. ग्रॉल्स म्हणा किंवा ग्राउल्स म्हणा. मग ह्या ग्राउल्सचा अर्थ काय मराठीत तो लक्षात ठेवायचा नाही. तरीसुद्धा तुमच्या लक्षात राहत नसेल तर या ठिकाणी मी गुरगुरणे लिहिलं आहे. कुत्रं गुरगुरतं ना, प्रत्येक वेळी ते भुंकत नाही. मग ते गुरगुरणं ग र आणि त्याच्यावरून जी आर, इथं तुम्ही थोडा संदर्भ लावायचा, त्याला कनेक्ट करायचं एकमेकाशी. ठीक आहे. मग ग्राउल्स कोणाकोणाचे आवाज आहे? डॉग, बियर आणि टायगर. ठीक ठीक आहे. आता डॉगचा दुसरा आवाज आहे बार्क्स, म्हणजे डॉग भुंकतो पण, किंवा बियर स्नोर्स म्हणजे घोरतं सुद्धा, आणि टायगर्स रोर्स. या ठिकाणी दोन हजार वीसला एक प्रश्न विचारलेला आहे, डॉग बार्क्स आणि बेअर क्वेश्चन मार्क दिलेला आहे. मग त्याच्यावर दोन हजार वीसला एक प्रश्न आहे आणि बहुतेक दोन हजार एकवीसला पण ऑडमॅन आउटसाठी एक प्रश्न आहे. तर हे तीन लक्षात ठेवा, डॉग, बेअर आणि टायगर. आवाज कोणता आहे? ग्रॉल्स. ग र वरून गुरगुरणे लक्षात ठेवा. पुढे आहे कॅमल आणि पिग्स, या दोघांचा एकच आवाज, ग्रंट्स म्हणजे रेकणे. कॅमलचा आजपर्यंत विचारलेला नाही, परंतु परीक्षा परिषदेचा जर सगळ्यात आवडता प्राणी कुठला असेल तर पिग्स. याच्यावर आत्तापर्यंत जवळजवळ चार पाच वेळा प्रश्न विचारला. म्हणजे प्रत्येक परीक्षेला एक प्रश्न पिग्जवर आहेच. आता डुक्कर त्यांना का आवडतं मला माहीत नाही, परंतु पिग्सचा आवाज आहे ग्रंट्स. दुसरा एक आवाज आहे त्याचा स्क्विल्स, हा एक लक्षात ठेवा.
आणि ह्या स्क्विल्सवर जवळजवळ दोन ते तीन वेळा प्रश्न विचारला आहे. ठीक आहे. दोन हजार सतराला घर विचारलेलं आहे फक्त पिगचं, तेवढाच एक अपवाद आहे की एकदाच घर विचारलेलं आहे, बाकी सगळ्या परीक्षेत आजपर्यंत आवाजच विचारलेले आहेत. बाकी माद्या पिल्लं वगैरे तसलं काय विचारलं जात नाही, ते पाठसुद्धा करू नका. दोन हजार अठराला एक प्रश्न विचारलेला आहे, एकवीसला एक, तेवीसला एक. प्रश्न आपण नंतर पाहणार आहोत. डॉंकी. आता डॉंकी आणि हॉर्स ह्या दोघांचे आवाज एकसारखे नाही आहे, परंतु एक थोडंसं कुठेतरी एक मिळते जुळते आवाज आहे. डॉंकीचा आवाज आहे ब्रेज आणि हॉर्सचा आवाज आहे नेज, म्हणजे घोड्याचं खिंकाळणं. ठीक आहे, ब्रेज आणि नेज. आता गाढव आणि घोडा जरा तरी चेहरापट्टी त्यांची सारखी आहे दिसायला, त्याच्यावरून ते आवाज तुम्ही तसे लक्षात ठेवू शकता. डॉंकी ब्रेज, हॉर्स नेज. ठीक आहे. कॅट आणि काऊज आतापर्यंत काही प्रश्न विचारलेला नाही, परंतु जर विचारलाच तर थोडा संभ्रमात टाकणारा प्रश्न असू शकतो, कारण कॅटचा आवाज म्यूज किंवा पर्स दोन आवाज आहेत आणि काऊचा आवाज मूज म्हणजे हंबरणं किंवा लोज. ठीक आहे, काव मूज आणि कॅट म्यूज. पुढे आहे फॉक्स आणि वुल्फ. या दोघांचे आवाज हाऊल्स. हाऊल्स म्हणजे त्याला आपण कोल्हेगुई म्हणतो, तशा पद्धतीचे दोघांचे आवाज आहे. फॉक्सला आणखी आवाज आहे बार्क्स, म्हणजे कुत्र्यासारखं भुंकणं. बघा कुत्र्यासारखे रात्रीच्या वेळेस ते मोठमोठ्याने ओरडत असतात कोल्हे, त्याला कोल्हेकुई पण म्हणतात. बार्क्स आणि एल्प्स हे आणखी आवाज त्याचे लक्षात ठेवा. दोन हजार अठराला उल्फवर प्रश्न विचारलेला आहे. गोट आणि शीप या दोघांचे आवाज ब्लिट्स म्हणजे बे बे करणे. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण काय काय पाहिलं परत एकदा बघा. डॉग, बेअर आणि टायगरचे आवाज ग्रोल्स, कॅमल पिगचं grunts, donkey brays, horse neighs, cat mews, cow moos. ठीक आहे, कॅट आणि काऊ म्यूज आणि मूज, फॉक्स उल्फ हाऊल्स आणि गोट शीप ब्लिट्स. ठीक आहे, पुढे काही एक्स्ट्रा आवाज मी तुम्हाला दिलेले आहेत, जर वाटलं तर लक्षात ठेवा किंवा नाही ठेवले तरी काहीही हरकत नाही. बघा ऑक्स आणि बुल पाळीव प्राणी आहे म्हणून मी घेतलाय बेलोज. हा कसा लक्षात ठेवायचा, बुलमध्ये बी डबल एल आहे, इथं पण बी डबल एल आहे. बुल बेलोज किंवा बैलाच्या गळ्यातली घंटा म्हणून तुम्ही लक्षात ठेवू शकता. बुल, बुलच्या गळ्यात बेल, त्याच्यावरून बेलोज असा तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढे एलेफंट. आता एलेफंटला जी सोंड असते त्याला ट्रंक म्हणतात आणि ती ट्रंक जेव्हा तो वर करतो आवाजासाठी तेव्हा ती तुतारीसारखी दिसते. म्हणजे ट्रंक कशी दिसते? ट्रम्पेटसारखी. म्हणजे तुतारीसारखा आवाज पण येतो आणि दिसते सुद्धा तुतारीसारखी. ठीक आहे, त्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा. एलिफंटची ट्रंक वर करून तो आवाज काढतो, आवाज तर तोंडातूनच काढतो परंतु सोंड वर करतो म्हणजे ट्रंक वर करतो, ती दिसते ट्रम्पेटसारखी आणि आवाजसुद्धा ट्रम्पेट्स म्हणजे तुतारीसारखा आवाज. मंकी, आता अशी कल्पना करा की काही माकडं असे झाडावर बसलेले आहेत, त्यांच्या हातामध्ये फोन आहेत आणि ते चॅटिंग करतायत. म्हणजे माकडाचा आवाज काय झाला? चॅटर्स, म्हणजे हुप हुप करतात ना माकडं, तो आवाज. ठीक आहे, माकडं हातात फोन घेऊन चॅटिंग करतात म्हणून त्यांचा आवाज चॅटर्स असं लक्षात ठेवा. स्नेक, स्नेकचा आवाज काय असणार? हिस, हिस साऊंड असतो ना स्नेकचा, आपण फुस म्हणतो आहे का नाही, हां, मग तशा पद्धतीने लक्षात ठेवा. लायन, लायन आणि टायगर ह्या दोघांचे आवाज आहे रोर्ज. रोर्ज म्हणजे टायगरसाठी डरकाळी म्हणतो आपण, वाघाची डरकाळी आणि सिंहाची गर्जना, परंतु इंग्रजीत दोघांसाठी एकच शब्द आहे तो म्हणजे रोर्स. पुढे आहे माऊस आणि स्क्विरल. बघा माऊस आणि स्क्विरल याच्यावर प्रश्न विचारू शकतात. माऊसचा आवाज स्क्विक्स आणि स्क्विरलचा स्क्विक्स. आधी स्क्विरल लक्षात ठेवा, माऊस कसं लक्षात ठेवायचं मी सांगतो. स्क्विरलमध्ये स्पेलिंग पहा, S Q U E A K S असं स्पेलिंग आहे पुढं, म्हणजे एस क्यू यू इथपर्यंत सारखं आहे स्क्विक्स. आणि माऊसचं का लक्षात ठेवायचं बघा, दोघं जे प्राणी आहेत ना हे माऊस आणि स्क्विरल, हे कुरतडण्यामध्ये एक्सपर्ट असतात, काय बी कुरतडू द्या, त्यांचा चेहरा पण सारखाच असतो दिसायला. शिवाय त्यांना जाळी कुरतडणं किंवा तुम्ही पुस्तकं टाका, कपडे टाका, कुरतडण्याची खूप सवय असते आणि म्हणून ह्या दोघांचाही आवाज स्क्विक्स असा होतो, हे एक लक्षात ठेवा. स्क्विरलवरून ते लक्षात ठेवा माऊसचा आवाज. पुढे आहे पॅरट्स. हा मुद्दा मी इथे दिलाय पक्षी प्राण्यांमध्ये. पॅरटचा आवाज स्क्वॅक्स असा आहे. बदकाचा आवाज, डकचा आवाज क्वॅक असतो, परंतु पॅरटचा आवाज स्क्वॅक्स आणि दुसरा एक आवाज असतो त्याला माकडासारखा चॅटर्स, बडबड करणे. पाळलेले पोपट कसे बोलतात, बरोबर ना, बोलका पोपट, तसं स्क्वॅक्स आणि चॅटर्स हे एक आवाज आहे. हे म्हणजे कन्फ्यूज करण्यासाठी देऊ शकतात, स्क्विक्स आणि स्क्वॅक्समध्ये गोंधळ करण्यासाठी. एकदम डिफिकल्टी लेवलला मुळातच हा प्रश्न असा एवढा विचारलाच जात नाही इतका कठीण, पण तरीसुद्धा जर तुम्हाला करायची असेल तरच याची तयारी करा, अन्यथा नाही केली तरी चालेल. मी जे पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला सांगितलेले आहेत प्राणी, त्याची तयारी करा आणि तेवढेच पाठ करा. नेक्स्ट आहे ॲनिमल्स आणि त्यांचे लिव्हिंग प्लेसेस म्हणजे निवासस्थानं. आत्तापर्यंत एकदाच प्रश्न विचारला आहे दोन हजार सतराला, त्याच्यामुळे इतका काय हा घटक महत्त्वाचा नाही, पण तरीसुद्धा फक्त एक नजर फिरवूया आपण, कारण जेव्हा दोन हजार सतराला प्रश्न विचारला होता त्यावेळेस दोन पर्याय आपोआप कट होत होते, एक थोडा कन्फ्युजनचा पर्याय होता. बघा, पिगचे खालीलपैकी कोणते निवासस्थान आहे असा प्रश्न विचारला होता. पहिला पर्याय होता स्टाय, दुसरा होता डेन, तिसरा स्टेबल आणि चौथा होता केनल. आता केनल कुत्र्याचं निवासस्थान आहे हे समजा तुम्हाला माहीत नाही असं धरून चालू, पण स्टेबल बऱ्यापैकी पाठ असतं आपलं, हॉर्सचं निवासस्थान स्टेबल. आणि डेन तर सर्वच माहिती तुम्हाला, लायन टायगर वगैरे डेनमध्ये राहतात. फक्त आपण एक नजर फिरूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. जर प्रश्न चुकून याच्यावर विचारलास तरी सुद्धा आपले मार्क जाणार नाही. बघा, पीक कुठं राहतो? स्टाय आणि पेन. मी मगाच सांगितलं तुम्हाला की परीक्षा परिषदेला डुक्कर खूप आवडते, चार पाच वेळा प्रश्न आतापर्यंत त्यांनी याच्यावर विचारलेला आहे. कसं लक्षात ठेवायचं बघा, असं अशी थोडी एक कल्पना करा की डुकराच्या गळ्यात टाय घातलेला आहे आणि त्याच्या हातामध्ये एक पेन आहे. आता त्याला हात नाहीच, पण चार पायाचा एक हात करा, त्याच्यामध्ये पेन ठेवा. आता शिक्षक किंवा विद पालक पाहत असतील तर त्यांना थोडंसं हे वेगळं वाटेल, पण पोरांच्या इमॅजिनेशनमध्ये एकदा ते लक्षात आलं त्यांच्या, ते बरोबर इमॅजिन करतात आणि लक्षात ठेवतात की सरांनी सांगितलंय एक डुक्कर आहे, त्याच्या गळ्यात टाय आहे, त्याच्या हातामध्ये पेन आहे, आणि अशा पद्धतीने ते बरोबर त्यांच्या लक्षात राहतं त्याचं निवासस्थान काय आहे. आता डुक्कर किती कुठंही बांधलं तुम्ही तर ते शेवटी गटरात जाऊन लोळतंच, मग तो टाय त्याच्या अंगावर पडतो, मोठा दिसतो तो. असं काहीतरी इमॅजिन करा तुम्ही, जेणेकरून तुमच्या डोळ्यापुढं सतत राहील. पिग, स्टाय आणि पेन हे तीन शब्द एकमेकांशी कोरिलेट करताल तुम्ही जेव्हा कधी आठवायचा प्रयत्न करताल पिगच्या बाबतीत काय आहे बाबा, तर स्टाय आणि पेन. ठीक आहे, पुढे पाहूया आपण lion, tiger, bear, wolf, hyena. आता हायना माहिती आहे तुम्हाला, the lion king पिक्चरमध्ये आहे बा हायना, जर तुम्ही मूवी पाहत असाल तर. Lion, tiger, bear, wolf, hyena आणि जॅकल हे सगळे प्राणी हे मांसाहारी आहेत, थोडे हिंस्र प्राणी आहेत आणि म्हणून हे डेनमध्ये राहतात. आता हे लक्षात कसं ठेवायचं, डॉन लक्षात ठेवा. हे सगळे कोण आहेत? लायन हा तर जंगलचा राजा आहे, त्याच्यानंतर टायगर आहे, बेअर, वुल्फ, हायना, जॅकल हे हिंस्र प्राणी एक डॉन आहेत जंगलातले आणि म्हणून ते डेनमध्ये राहतात किंवा केवमध्ये राहतात. डेन आणि केव हे तुमच्या आपोआप लक्षात राहील.
हॉर्स स्टेबलमध्ये राहतो. अशी कल्पना करा की एक घोडा आहे आणि त्याच्यावरती जे शेड बांधलेलं आहे ते टेबलाच्या आकाराचं आहे आणि आतमध्ये कोण आहे, तो हॉर्स राहतोय. असे काहीतरी कल्पना करा, म्हणजे तुमच्या लक्षात राहील की हॉर्स स्टेबल. स्नेक होलमध्ये, तसे साप कुठं पण राहतात, परंतु आपल्याला जे निवासस्थान आहेत ते बऱ्यापैकी माहिती आहे की होलमध्ये बिळात वगैरे साप असण्याची शक्यता आहे, तर ते त्या पद्धतीने लक्षात ठेवा. पुढे मग नुसती नजर फिरूया आपण त्याच्यावर. रॅबिट बरो, स्नेल शेल म्हणजे शंख जे असतं त्याच्यावर कवच नाही का, डॉग केनल, हे एक लक्षात ठेवा. असं इमॅजिन करा एक कॅनॉल आहे पाण्याचा आणि त्याच्यातून पाणी आटल्यानंतर एक कुत्रा चाललेला आहे, म्हणजे डॉग केनल कुठेतरी तुमच्या लक्षात राहील. असं काहीतरी काहीतरी त्याला कोरिलेट करा जेणेकरून लक्षात राहील, पाठ होऊन जाईल. बुल, बुल पेन किंवा शेड, पेन म्हणजे त्याचं निवासस्थान ज्याला आपण गोठा म्हणतो ते आहे, लिहायचा पेन नाही हा, ठीक आहे. डेन आणि पेनमध्ये गोंधळ करू नका. तर हे झाले ॲनिमल्स आणि त्यांचे लिव्हिंग प्लेसेस. आता पुढं आहे ॲनिमल्स आणि त्यांचे यंग वन्स. अजिबात पाठ करू नका, फक्त मी जेवढे सांगितले तेवढे लक्षात राहत असेल तर ठेवा, नाही तर विषय सोडून द्या. ॲस किंवा डॉंकी, डॉंकीचं दुसरं नाव ॲस आणि हॉर्स, ह्या दोघांच्या पिल्लाला फोल म्हणतात. हॉर्सच्या पिल्लाला कोल्ट पण म्हणतात, पण ह्या दोघांच्या पिल्लाला फोल म्हणतात. आता हे लक्षात कसं ठेवायचं? तुम्हाला गाढवाची गोष्ट माहिती आहे, गाढवाची फजिती, ते सारखं पाण्यात पडतं, त्याच्यावर त्याचं पिल्लू पण पाण्यात पडतं. गाढव तरी उठतं पण पिल्लू सारखं सारखंच पडत राहतं. म्हणजे त्याचं गाढवाचं पिल्लू पिल्लू काय होतं त्याचं सतत फेल होतं आणि सतत फेल होतंय त्याचे पिल्लू, म्हणून त्याच्या पिल्लाला फोल म्हणतात. आता गाढव आणि हॉर्सचे मग आपण दोन आवाज पण पाहिले, याचा आवाज पाहिला ब्रेज आणि याचा आवाज नेज, बरोबर. त्याचप्रमाणे ह्या दोघांच्या पिल्लाला सुद्धा फोल असं लक्षात ठेवा. आणि कोणावरून ठेवायचं ते गाढवावरून. गाढवाचं पिल्लू फेल होतं म्हणून त्याचं पिल्लू फोल. बाकी हॉर्सच्या दुसरा ज्या पिल्लाचं नाव आहे ते आहे कोल्ट. पुढे बुल, काऊ, मी इथंच दिलं त्यांच्या मादीचं नाव जिथं गरज आहे तेवढी. बुल आणि काऊ यांच्या पिल्लाला काफ म्हणतात, काल्प नाही, एल सायलेंट आहे. एलिफंट काफ आणि कॅमलसुद्धा काफ, हे एवढं लक्षात ठेवा. पुढे आहे
आता lion, tiger, fox, wolf, bear, hyena या सर्व हिंस्र प्राण्यांच्या पिल्लांना कब म्हणतात, हे लक्षात ठेवायचं.
हां, पुढे आहे डॉग म्हणजे कुत्रा, बीच म्हणजे कुत्री आणि त्यांच्या पिल्लाला काय म्हणतात? पप्पी. ओके. कॅट म्हणजे मांजर, बोक्याला म्हणतात टॉम, त्यांच्या पिल्लाला म्हणतात किटन. कॅटवरून किटन लक्षात ठेवा. Duck duckling, duck duckling. पुढे काही कमी महत्त्वाचे प्राणी आहेत जे की नाही वाचले तरी चालेल, तरीसुद्धा समजा चुकून आलाच प्रश्न तरीसुद्धा आपला मार्क जायला नको म्हणून आपण पाहू. गोट, शेळीच्या पिल्लाला कीड म्हणतात, पण शीपच्या पिल्लाला लॅम म्हणतात. म्हणजे जे एक वर्षापर्यंत बाळ असतं ना त्याला लॅम म्हणतात. हे सगळे शिशु अवस्थेतले आहेत, लहान बाळ. शीपचं लॅम, गोटचं कीड, पण दोघांचा आवाज ब्लिट्स होता मग बे बे करणे. ठीक आहे. कॉक आणि हेन नरमादी, त्यांच्या पिल्लाला म्हणतात चिकन. मॅन आणि मंकी, हा आपण माकडाचेच पूर्वज म्हणून दोघांच्याही पिल्लाला म्हणतात इन्फंट. इन्फंट म्हणजे मराठीत ज्याला आपण म्हणतो अर्भक किंवा नवजात शिशु. रॅबिट, रॅबिटच्या पिल्लाला म्हणतात बन्नी. जर विचारलंच तर गोष्टीत वगैरे असतं बा बन्नी, जाहिरातीत, कार्टूनमध्ये, गोष्टीत. पिग, पिगचं पिल्लू पिगलेट आणि कांगारूचं पिल्लू जॉय. हे कसं लक्षात ठेवायचं? कांगारू उड्या मारतं, दोन पायावर चालतं आणि कांगारूच्या पोटाला जी पिशवी बांधलेली असते त्यात हे असे एन्जॉय करणारे जॉय बसलेले असतात. ठीक आहे ना, जॉय म्हणजे त्याचे पिल्लं. ठीक आहे, सांगतोय मी पण काय एवढं महत्त्वाचं नाही ते. पुढे आहे बर्ड्स आणि त्यांचे साऊंड्स. पहा, आत्तापर्यंत दोन वेळाच प्रश्न विचारला याच्यावर सुद्धा, दोन हजार एकवीसला एकदा आणि आत्ता दोन हजार तेवीसला एकदा विचारला होता. बी आणि फ्लाय हे दोघंही पंख फडफडत उडणाऱ्या माश्या आहेत. बी म्हणजे मधमाशी आणि फ्लाय म्हणजे घरमाशी. ह्या दोघांचे आवाज कसे आहेत? बजेस आणि हम्स म्हणजे गुणगुण करणं किंवा गुंजारव करणं. पुढे आहे कॉक. कॉक म्हणजे कोंबडा, पण कोंबड्याचा आवाज कसा आहे? कावळ्यासारखा. कावळ्याला आपण क्रो म्हणतो, म्हणजे कोंबड्याचा आवाज क्रोज. आणि त्याचबरोबर त्याचा अजून एक आवाज आहे क्लक्स. हे लक्षात ठेवा. इथं थोडा गोंधळ उडतो आपला, का कोंबड्याचा आवाज क्रोज असेल असं वाटत नाही आपल्याला, पण तो आहे. ठीक आहे, मग काहीतरी इमॅजिन करा तुम्ही, कोंबडा ओरडायला लागला का वरून कावळे कावकाव करत उडत असतात आणि म्हणून कोंबड्याचा आवाज क्रोज, असं काहीतरी लक्षात ठेवा. डक, डकचा आवाज त्याच्या नावातच स्पेलिंग आहे बा त्याच्या आवाजाचं, duck, U C K, U C K, duck quacks. ठीक आहे, सोपा आहे आवाज, माहिती आहे आपल्याला. पॅरट मगाच सांगितलं, स्क्वॅक्स आणि चॅटर्स. ककू कूज, कुहू कुहू करताना कोकिळा. पुढे आहे आऊल आणि हुट्स. बघा हे कसं लक्षात ठेवायचं, हे विचारलेलं आहे दोन हजार एकवीसला. आऊल इथं दोन डबल ओ आहे, हे घुबडाचे जणू काही डोळे आहेत असं लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला घुबड असं लक्षात येईल. म्हणजे आऊलचा आवाज हुट्स. स्पॅरो चिवचिव करतं म्हणून चर्प्स. ईगल आणि व्हल्चर हे मोठमोठ्याने किंकाळतात, मोठे पक्षी आहेत गिधाड आणि घुबड, त्यांचा आवाज स्क्रीम्स म्हणजे किंचाळणे. पुढे आहे क्रो. क्रोचा क्रो कोणाचा आवाज आहे तर कॉकचा, पण क्रोचा आवाज काय आहे? कावज. आता हे काव म्हणजे गाय नाही आहे, cows C A W S इथं. आणि सगळ्या प्राणी पक्ष्यांचे जे आवाज असतात त्याला शेवटी एस असतो, एवढं लक्षात असू द्या. तरीसुद्धा दोन हजार तेवीसला जो प्रश्न विचारला होता त्याच्यामध्ये इथे कुठे एस दिलेला नव्हता, ते का दिला नव्हता मला कळत नाही, परंतु तुम्ही कुठलाही आवाज पहा त्याला शेवटी एस असतोच, कारण एक आवाज काढत नाही ना तो, सारखाच ओरडत राहतो. पुढे आहे बर्ड्स आणि त्यांचे लिव्हिंग प्लेसेस. एकदाही प्रश्न विचारलेला नाही, लक्षात ठेवायची गरज नाही, फक्त नजर फिरवा आणि विषय सोडून द्या. बीज, बीज कुठं राहतात? बीहाईव्ह म्हणजे मधमाशांचं पोळं किंवा ॲपियरी, मधुमक्षिका पालन असतं ना, म्हणजे पाळीव पाळीव मोहळ म्हणतो आपण त्याला, ते त्याला ॲपियरी म्हणतात. ईगल, ईगल आयरी किंवा एरी पण म्हणतात, म्हणजे झाडाच्या एकदम उंच भागावर, उंच टोकावर किंवा तरी डोंगराच्या कुठल्या तरी उंच दगडावर, टोकावर तिथे यांचे निवासस्थान असतात उंच ठिकाणी, कारण ते शक्तिशाली आहेत, ढगांच्या वरून उडणारे पक्षी आहेत हे. त्याचबरोबर घार किंवा बहिरा ससाना म्हणतो आपण, हे सुद्धा त्यांचे निवासस्थान हेच आहेत. आऊल म्हणजे घुबड, कुठं राहतं? ट्रीवर. बॅट, बॅट म्हणजे वटवाघूळ, कुठं राहते? झाडावर उलटी लटकलेली असते किंवा गुहेत, केवमध्ये. स्पायडर, त्याचं वेब असतं, लक्षात असू द्या. पुढे आहे पॅरट. पॅरट कुठं राहतो? पिंजऱ्यात अजिबात नाही राहत, पण जर विचारलंच परीक्षेला पर्याय दिला दुसरा काही नसेल तर केज करा, कारण आपण त्याला गुलाम बनवलंय ना. तर तो कुठं राहतो? झाडांच्या पोकळीमध्ये. एखादी फांदी तुटलेली असेल तिथे जी पोकळी तयार होते त्या हॉलो भाग, हॉलो म्हणजे पोकळ, असं जे झाड असतं तुटलेली फांदी वगैरे त्या झाडाची, तर त्याच्यामध्ये हे अशा पोकळीमध्ये ते राहत असतं. कॉक, डव म्हणजे कबूतर, पारवा आणि कोंबडा हे तिघं पण कोटमध्ये राहतात, म्हणजे खुराड्यात राहतात. आता खुराडे कुठं, रेल्वे स्टेशनचं जे वरचं शेड असतं तिथंसुद्धा यांचे निवासस्थान असतात डो पिजनचे. कॉकसाठी तर आपण घरीच खुराडे बनवलेले असतात. बाकी जे पक्षी आहेत स्पॅरो, क्रो हे नेस्टमध्ये राहतात. तर हे याच्यावर काय अजून काय प्रश्न विचारलेला नाही, पण जरी विचारला तरी एवढं केलं तरी पुरेसं आहे. तर मित्रांनो, हे होते सगळे प्राणी, पक्षी, त्यांची पिल्लं, त्यांच्या माद्या आणि त्यांचे आवाज. आत्तापर्यंत प्राण्यांच्याच आवाजावर प्रश्न विचारलेले आहेत आणि मी जे सुरुवातीलाच तुमचे जे आवाज घेतलेले आहेत प्राण्यांचे तेवढेच फक्त महत्त्वाचे आहेत, तेवढे पाठांतर करा. त्याच्या पलीकडे तुम्हाला काही पाठ करायची गरज नाही. चला आता प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा. दोन हजार सतराच्या परीक्षेतील प्रश्न आहे हा. Choose the correct living place for pig. पिगसाठी कोणती लिव्हिंग प्लेस करेक्ट आहे? केनेल कोण राहते इथं? इथं राहतोय डॉग, बरोबर. स्टेबल, स्टेबलमध्ये कोण राहतंय? हॉर्स. झालंय ना आपलं मगा. डेन, डेनमध्ये कोण राहतंय? लायन, टायगर वगैरे हिंस्र प्राणी सगळे डेनमध्ये राहतात. आणि स्टायमध्ये कोण राहतंय? तर पिग राहतोय. मी सांगितलं पिगच्या गळ्यात टाय वगैरे बांधा, हातात पेन द्या, म्हणजे पेन आणि स्टाय हे त्याचे निवासस्थान आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला तो प्रश्न बरोबर सुटतो. दोन हजार अठराला हा प्रश्न विचारलेला आहे पहा. पिगचा आवाज स्क्विल, तर उलचा कोणता? हाऊल आपण मगाशीच पाहिले. ग्रोल नाही, तो कशाचा आवाज आहे? डॉगचा आहे. त्याचबरोबर टायगरचा पाहिला, ग्रोल्स म्हणजे गुरगुरणे. स्क्विक कोणाचा आवाज आहे? आत्ताच पाहिलं, माऊस आणि स्क्विरलचा आवाज स्क्विक आहे, तर पॅरेटचा आवाज स्क्वॅक आहे. क्रोक कोणाचा आहे? क्रोक फक्त आपलं घ्यायचं राहिलं मगाशी, तर हा टॅडपोल, टोड किंवा फ्रॉग म्हणतो आपण, फ्रॉगचा आवाज आहे. तर याच्यामुळे पहिल्याच पर्यायात आपल्याला उत्तर सापडतंय, उलचा आवाज हाऊल. त्याच्यानंतर दोन हजार बावीसच्या परीक्षेत हा प्रश्न विचारलेला आहे. Choose the correct pair from the given options. Correct pair निवडायची आपल्याला. बेअर, रोर अजिबात नाही. बेअरसाठी आपण पाहिले स्नोर्स किंवा त्याच्यासाठी ग्रोल्स. आऊलसाठी आपण हुट पाहिलं, हां आहे इथं मी तुम्हाला सांगितले होते दोन डोळे लक्षात ठेवायचे असे घुबडाचे, असं काहीतरी काढून दिलं होतं तुम्हाला, बरोबर. पिग, ग्रोल्स नाही. पिगसाठी काय पाहिलं आपण आत्ताच? पिगसाठी पाहिलं ग्रंट्स. पिग आणि कॅमलसाठी ग्रंट्स म्हणजे रेखणे. फ्रॉग, स्क्वॅक नाही. स्क्वॅक कोणासाठी? पॅरेटसाठी. पॅरेटसाठी स्क्वॅक आणि चॅटर्स, बरोबर. बघा मित्रांनो, अशा प्रश्नामध्ये हा सॉल्व्ह कसा करायचा? बघा आता समजा स्क्वॅक तुम्हाला माहीत नाही, ग्रोल तुम्हाला माहीत नाही, रोर तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, पण आऊलसाठी समजा मी तुम्हाला सांगितलं की एच डबल ओ टी मधील मध्ये जे दोन ओ आहे ते घुबडाचे डोळे आहेत, असं काहीतरी आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला ना, आपल्याला बरोबर ते आठवतं परीक्षेला. आणि म्हणून आपण पर्याय क्रमांक दोन हा हे बाकीचे पर्याय माहीत नसताना सुद्धा निवडू शकतो.
त्यानंतर दोन हजार तेवीसला एक प्रश्न विचारलेला होता पहा, select the proper option to complete the word register. Word रजिस्टरमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे, शब्दांची यादी करायची. ग्रॉल, क्लक, बज आणि स्क्विल हे कोणाचे आवाज आहे, कोणत्या प्राण्याचे, पक्षाचे, हे याचा काहीही संबंध नाही. किती सोपा प्रश्न विचारलेला आहे पहा. वरचीवर परीक्षा परिषद इतके सोपे प्रश्न विचारते ना, तुम्हाला जास्त पाठांतराची गरज नाही. प्रश्न सोडवण्याची टॅक्ट तुम्हाला आली पाहिजे. एकदा ते टेक्निक लक्षात आलं ना, तुम्हाला अशी घोकंपट्टीची गरज नाही. इथं फक्त वर्ड रजिस्टरमध्ये काय आहे, ग्रोल, क्लक, बज आणि स्क्विल हे आवाज आहेत एवढंच तुम्हाला माहिती आहे. मग याच्याशी अजून कोणते आवाज आहेत मला सांगा. ब्लो आवाज आहे का? फुंकणे नाही, कट झाला. शेअर आवाज आहे का? नाही, कट झाला. फ्लो, फ्लो म्हणजे प्रवाह वगैरे, तो पण नाही. क्रोक, क्रोक मागाशी आपण घेतला होता, म्हणजे कुठंतरी आपल्या कानावरून हा शब्द गेलेला असतो. क्रोक कशाचा आवाज आहे? पिकचा आहे का बेडकाचा आहे? बेडकाचा आहे, पण नाही आठवत बेडकाचा एक पिकचा, पण एवढं आठवते क्रोक कसला तरी आवाज आहे, मी थोडं वाचलंय, ऐकलंय, आणि म्हणून आपण पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर या ठिकाणी लिहितो. तर मित्रांनो, पाचवी शिष्यवृत्तीच्या पेपर दोन मधील इंग्रजी विषयातील हा आहे अतिशय किचकट आणि पाठांतरासाठी एकदम घाणेरडा समजला जाणारा टॉपिक. पण तुम्ही बघितलंय आता आपण कशा पद्धतीने ते लक्षात ठेवले आणि नेमके प्रश्न कोणते कोणत्या घटकावर कशावर विचारले जातात ते पण पाहिलं. प्राण्यांच्या आवाजावरच आजपर्यंत पाच प्रश्न विचारले गेलेले आहेत पाच वेळा, आणि ते कसे सोडवायचे ते बी किती सोपे आहेत. दोन हजार तेवीसला तर फक्त वर्ड रजिस्टर विचारले, त्याच्यामुळे बाकीचं पाठ करून काहीच उपयोग नाही. दोन दोन पानं नवनीतमध्ये आपल्याला दिलेले असतात आणि आपण विनाकारण त्याची धास्ती घेतो. हे कधी पाठ होईल, हे कसं लक्षात ठेवू, उगाच काहीतरी घोकंपट्टी करण्यात अर्थ नाही. सिलेबस आणि प्रश्नपत्रिका याची सांगड घालून कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले जात आहेत आणि जातात हे लक्षात घेऊनच त्या अनुषंगाने त्या दृष्टीने आपण अभ्यास करायचा. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स मिळत राहील. पुढच्या कोणत्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवायचा हे पण मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.